मी ज्ञानदेव सुंब्रे सर, मी हरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ कर्जुले हरिया या संस्थेमध्ये पळशी या ठिकाणी सेवेत आहे आणि माझं मूळगाव पिंपळगाव रोठा हे आहे. तर पोहण्याचा जो विषय आहे, मी 2011पासून पोहण्यामध्ये आहे. 2011पासून रोज आता पहिल्यांदा अर्धा तास, नंतर 1 तास, नंतर 1.5 तास, असं 2 तास. आता मी सध्याला 2 वर्षापासून रोज 2 तास मी पोहत आहे. या ठिकाणी जे काळूचं धरण आहे त्या धरणामध्ये जाऊन मी रोज या ठिकाणी सकाळचं 5:30 वाजता जातो आणि 7:30 वाजता पाण्याच्या बाहेर येतो. असं 2 तास रोज पोहतो. आता याच्यामध्ये काय कोणत्या प्रकारच्या इतक्या मोठ्या स्पर्धा नसतात, परंतु माझ्या मनामध्ये अशी एक संकल्पना आली की आपण जर 2 तास पोहतोय तर आपल्या पारनेर तालुक्यातलं जे सर्वात मोठं मांडवळ धरण आहे या धरणाला एकदा आपल्याला गवसणी घालायची आणि किती मोठं असू द्या परंतु त्याला एकदा जायचंच. म्हणून मी मनातला एक संकल्प तयार केला, दृढ निश्चय तयार केला. आत्मविश्वास माझ्यात भरपूर होता. मी एकदा एका वर्षापूर्वी एकदा असा गेलो होतो धरणावरती, परंतु अनेक लोकांनी मला सांगितलं जाऊ नको, त्या ठिकाणी आतमध्ये माणसं गेलेली आहेत आणि आज तू जाऊ नको तिथं. मी परत पाठीमागं आलो. म्हणजे अशा लोकांनी सांगितल्यामुळे सुद्धा माझ्या मनामध्ये ती आत्मविश्वास कमी झाला. पण ह्यावेळेस मी कोणालाच सांगितलं नाही. माझ्या मनात फुल आत्मविश्वास होता. मला आता धरणाला आपल्याला गवसणी घालायचीच, इतका आत्मविश्वास भरला होता. म्हणून मी दिवस निवाडा दिवाळीचा अभ्यंग स्नान 20 नोव्हेंबर मला वाटतं ऑक्टोबर 20 ऑक्टोबर 2025ला सकाळीच मी 5 वाजता धरणावरती गेलो. त्या ठिकाणी मी थोडं धरण पाहिलं आणि 5:30ला बरोबर पाण्यात उतरलो. सांडवीची बाजू आहे त्या बाजूने सुरुवात केली आणि पूर्व पश्चिम असं सुरुवात केली. तर त्या ठिकाणी काळेवाडीच्या बाजूला गेलो 4 किलोमीटर, परत पाठीमागं आलो. पाठीमागं जाऊन परत उत्तर दक्षिण असं ते जे अंतर आहे 3 किलोमीटर, ते 3 किलोमीटर अंतर परत पाठीमागं आलो, असं हे 6 झालं. असं बरोबर 14 किलोमीटर अंतर मी 10:30 वाजता बाहेर आलो, म्हणजे 10:28ला, म्हणजे 5 तासात पूर्ण केलं. अशा पद्धतीचं अंतर पूर्ण करणं मांडवळच्या धरणाच्या इतिहासात मी प्रथमच ते काम केलं. आणि हा जो हे काम केलं हे केवळ आत्मविश्वासाच्या जोरावर केलं आणि मनातली खूप म्हणजे मोठी इच्छा होती हे करायचं. खूप आनंद झाला मला त्यावेळेस जे धरणाचं हे पूर्ण केल्यानंतर आणि मनामध्ये एक अजून आत्मविश्वास वाढला. अशा पद्धतीची जी कामगिरी केली त्या कामगिरीबद्दल मला निश्चितच तरुणांना एक सांगावंसं वाटतं की आपण कधी घाबरू नका. डर के आगे जीत है हे लक्षात ठेवा. घाबरलं का तुमचं काम संपलं, आत्मविश्वास कमी होतोय, बीपी वाढते. आत्मविश्वास ज्यावेळेस संपवतो तुम्ही ज्यावेळेस घाबरता, म्हणून घाबरू नका आणि व्यायामाची प्रेरणा घ्या. माझं आज 50 वर्ष वय आहे, परंतु मी आज अतिशय फिट आहे.
पोहण्यामुळं, व्यायामामुळं मला तुम्हाला सगळ्या तरुणांना इच्छा आहे की आपण ही जी लोप पावत चाललेली कला आहे व्यायामाची, पोहण्याची, ही जिवंत राहिली पाहिजे. पुढच्या पिढीला आपण काहीतरी दिलं पाहिजे. म्हणून आपण याच्यामध्ये सगळ्यात पोहण्याचा जो व्यायामाचा जो राजा आहे तो पोहण्याचा आहे. आपण पोहा आणि बिनधास्त राहा. व्यायामाशिवाय पर्याय नाही. अन्न जेवढं शरीराला गरजेचं आहे तेवढंच म्हणजे व्यायाम गरजेचा आहे. म्हणून आपण निश्चितच माझ्यापासून प्रेरणा घ्यावा की माझं 50 वय असून मी एवढं धरणाला गवसणी घालतोय, तर आपण 15 मिनटं 20 मिनटं का होईना आपण पोहावा आणि निश्चितच आपल्यामध्ये उद्याच्या काळामध्ये आपण ज्या स्पर्धा आहेत भविष्य काळातल्या, या स्पर्धेला तुम्ही निश्चितच गवसणी घालसाल, अशी माझी आपण सर्वांना एक विनंती आहे.